Hamas Israel युद्ध जसजसं लांबत चाललंय तसतसा इस्रायलमधील नागरिकांचा असंतोष हा वाढत चाललेला आहे. सुरुवातीला संयमानं युद्धाला, प्रतिकाराला पाठिंबा देणाऱ्या इस्रायली नागरिकांना आता हे युद्ध नको आहे. त्यांनी या युद्धासाठी पंतप्रधान नेतन्याहूंना जबाबदार ठरवत ताबडतोब दोन गोष्टींची मागणी केली आहे. एक म्हणजे आधी युद्ध थांबवा आणि दुसरी म्हणजे नेतन्याहूंनी तात्काळ राजीनामा द्यावा. पाहुयात युद्धजन्य इस्रायलमधल्या अंतर्गत घडामोडी या ग्लोबल रिपोर्टमधून.
שנתניהו מתכוון שוב
काल आम्हाला कळलं की नेतान्याहू आणखी राखीव सैन्य युद्धभूमीवर पाठवणार आहेत. यातून काय मिळणार? आणखी काही ओलिसांची हत्या. हे सगळं आता अनाकलनीय होत चाललंय. याला आता क्षमा नाही. ते एका निरर्थक युद्धासाठी सैन्य पाठवतायत. एक असं युद्ध जे त्यांना थांबवायचंच नाहीये. स्वतः नेतान्याहू म्हणाले की ओलिसांची सुटका हे दुय्यम लक्ष आहे. माझ्या मुलाचं आयुष्य त्यांच्यासाठी दुय्यम? सगळं काही दुय्यम वाटतं त्यांना सत्तेपुढे.
משניים בשבילו.
With great sorrow, we make this statement here today.
अतीव दुःखानं आम्ही आज सांगतोय की ओलिसांना परत घरी आणण्याचा एकच मार्ग आहे, नेतान्याहूंना हाकला, त्यांच्या रक्तपिपासू सरकारला खाली खेचा.
The only way to bring all our hostages home is by kicking Netanyahu and his government of bloodshed to the curb.
हे सरकार आमच्या माणसांना घरी आणणारच नाही.
This government will not bring them home.
ते त्यांना विनाकारण मृत्यूदंड देत आहेत.
They have sentenced them to death, to becoming M I As.
त्यांना घरी आणायचं असेल तर या सरकारला घरी पाठवा. आणि हे सगळं युद्धाच्या पाचशे पंच्याहत्तर दिवसानंतर स्पष्ट दिसतंय.
The only way to bring them home is by replacing this government. That has become perfectly clear after five hundred seventy-five days.
गाझामधील ओलिसांच्या इस्रायली नागरिकांच्या या संतप्त आणि तितक्याच व्याकुळ प्रतिक्रिया. त्यांचा रोष हा युद्ध लांबल्यामुळे अधिक प्रकर्षानं समोर येतोय. त्यांचा राग नेतान्याहूंच्या युद्धजन्य धोरणांविरोधात आहे, कारण ओलिसांना हमासनं सोडलं नाही म्हणून हल्ले पुन्हा सुरू करणाऱ्या इस्रायलला आत्तापर्यंत एकाही ओलिसाला युद्धाच्या मदतीनं घरी परत आणता आलेलं नाही.
Netanyahu and his government of bloodshed to the curb.
जे ओलीस घरी आले ते युद्धविरामाच्या करारांतर्गतच. मार्चपासूनच इस्रायलनं गाझावर पुन्हा हल्ले सुरू केले. गाझाला जाणारी सगळी मदत, व्यापारी वस्तू सारं काही अडवून धरलंय. त्यामुळे गाझामधलं रोजचं जगणं दिवसेंदिवस बिकट होत चाललंय. गाझावासियांना ना अन्न पाणी, ना वीज पुरवठा, ना औषधोपचार. गेल्या एकोणीस महिन्यांपासून गाझाच्या नाड्या इस्रायलनं आवळून ठेवल्यात. यात भरडले जात आहेत ते गाझावासीय. ना राहायला धडघर, ना अंगावर चांगली वस्त्र, ना पोट भरेल इतकं अन्न पाणी. गाझावासियांची अशी परिस्थिती झाली की हमास नरमेल अशी इस्रायलला आशा. मात्र हमासकडून इस्रायलला कोणताच अपेक्षित प्रतिसाद मिळत नाहीये आणि युद्ध ते तर लांबतच चाललंय. त्यामुळे ओलिसांची अद्याप सुटका नाही. इस्रायलच्या दाव्यानुसार हमासच्या ताब्यात अद्याप एकोणसाठ ओलीस आहेत. त्यातील चोवीस जण जिवंत आहेत अशी इस्रायलची धारणा. मात्र यापैकी एकाही ओलिसाला घरी आणता आलेलं नाही हेही वास्तव. आणि म्हणूनच इस्रायली नागरिकांचा संयमाचा बांध आता फुटत चाललाय. त्यांनी नेतान्याहूंच्या उद्देशांवरच शंका घेतली आहे.
ייתכן.
हे कसं शक्य आहे की पंतप्रधान हे केवळ व्यावसायिक आणि राजकीय धोरणांमधील रेषा अस्पष्ट ठेवतात? ओलिसांच्या कुटुंबियांच्या आड त्यांची राजकीय धोरणं ते कशी राबवू शकतात?
आम्ही तर अनुभव नसलेले नागरिक आहोत, पण पंतप्रधान, त्यांना तर इतक्या वर्षांचा बंदिवान आणि बेपत्ता व्यक्तींबाबत वाटाघाटी करण्याचा अनुभव आहे ना. त्यांना हे माहीत आहे की राजकीय मार्गाने ओलिसांच्या परतीसाठी प्रयत्न करता येऊ शकतात. मग राजकीय हितसंबंध असलेले मंत्री आणि राजकारणी रॉन डर्मरसारखा माणूस ओलिसांसाठी वाटाघाटी का करतोय? नेतन्याहू, आधी याचं उत्तर द्या का?
למה?
לא ייתכן שנחגוג עצמאות
आम्हाला आमचं स्वातंत्र्य साजरं करता येत नाही. कसं करणार? कारण कित्येक इस्रायली बंदिवान आहेत. त्यांना कुठला आवाज नाही, त्यांना कसलं संरक्षण नाही. ते सगळे प्रचंड दहशतीत आहेत. आम्ही सगळे एक पार्टी करण्यासाठी गेलो नोव्हा फेस्टिवलला आणि तिथेच आमचं अपहरण झालं. आम्ही ते महिने कसेबसे ओलीस म्हणून घालवले. आमची महिलांची सुटका झाली, मात्र आमचा मित्र ओमर मागे राहिला. त्यामुळे आमच्यातलाच काही भाग तिथे त्या नरकात अडकलाय असं आम्हाला वाटतं.
מאיתנו עוד שם, בגיהנום.
त्यातच नेतान्याहू यांना त्यांच्यावरील भ्रष्टाचारावरील आरोपांमुळे हे युद्ध सुरूच ठेवायचं आहे असा ठपका ठेवण्यात आलाय. दोन हजार वीस पासून तीन स्वतंत्र खटल्यांमध्ये त्यांच्या विरोधात सुनावणी सुरू आहे. तर आंतरराष्ट्रीय गुन्हेगार लवादानंही त्यांना समन्स बजावलं. गाझामधील युद्धजन्य गुन्हे आणि मानवतेच्या गुन्ह्यांविरोधात नेतान्याहूंवर आरोप निश्चित करण्यात आलेत. हमासचा खात्मा करण्याच्या नावाखाली निरपराधांची हत्या केल्याचा आरोप आहे. एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी I C सीनं नेतान्याहूंना अटक वॉरंट जारी केलं होतं. तर इस्रायलमध्ये नेतान्याहूंविरोधात लाचखोरी, भ्रष्टाचार आणि विश्वासघाताचे आरोप आहेत. एका टेलिकॉम कंपनीला पाचशे अब्ज डॉलरचे नियामक फायदे पोहोचवल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. त्या बदल्यात न्यूज वेबसाईटवर स्वतःसह पत्नी सारासाठी सकारात्मक कव्हरेज त्यांनी मागितलं असा ठपका ठेवण्यात आलाय. हॉलिवूड निर्माता अर्नन मिल्चन, ऑस्ट्रेलियन अब्जाधीश जेम्स पॅकर यांच्याकडूनही दोन लाख दहा हजार डॉलरच्या भेटवस्तू त्यांनी स्वीकारल्याचा आरोप आहे. प्रतिस्पर्धी वृत्तपत्राची वाढ कमी करण्यासाठी कायदे करण्याच्या बदल्यात चांगल्या कव्हरेजसाठी दुसऱ्या एका वृत्तपत्राशी करार केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. दोन हजार एकोणीस पासून हे आरोप सुरू झाले आणि दोन हजार वीस पासून खटला सुरू झाला. मात्र यात इतक्यात निकाल येण्याची शक्यता कमीच आहे. त्यातच इस्रायली कायद्यानुसार पंतप्रधानांना दोषी ठरवल्याशिवाय त्यांना पायउतार करता येत नाही. त्यांनी अपील केलं तर कायदेशीर प्रक्रियेदरम्यानही ते पदावर कायम राहू शकतात. मात्र जर आरोप सिद्ध झाला तर नेतान्याहू यांना लाचखोरीच्या आरोपासाठी दहा वर्षांपर्यंत तुरुंगवास किंवा दंडाची शिक्षा होऊ शकते. तर फसवणूक आणि विश्वासघात यासाठी तीन वर्षांपर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. हे सगळे खटले सुरू असताना सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी हमासने इस्रायलवर धक्कादायक हल्ला केला आणि नेतान्याहू यांना आयतं निमित्तच मिळालं असाही दावा केला जातो. आणि आता हे युद्ध लांबत असल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष वाढतोय. याचा सामना नेतान्याहू कसा करतात, नागरिकांच्या रेट्यापुढे युद्धविरामासाठी तडजोडी करतात का, या प्रश्नांच्या उत्तरावर इस्रायलचं पुढचं राजकीय भवितव्य अवलंबून आहे. Bureau report, N D T V Marathi.